मोर्शी येथील महावितरण कंपनी येथे कार्यरत असलेल्या सात कंत्राटी कर्मचाऱ्यांना कोणतीही पूर्वसूचना न देता कामावरून कमी केल्याने, वारंवार निवेदन देऊनही कामावर रुजू न केल्याने अखेर सात कामगारांनी आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. जर यावर सुद्धा महावितरण प्रशासनाने दुर्लक्ष केले तर आंदोलन छेडणार असा इशारा कामगारांनी दिला आहे.
मी उमेश शहाणे, युवासेना जिल्हा प्रमुख. आज आपल्या एम एस सी बीच्या सबस्टेशनच्या बाहेर, स्टेशनच्या बाहेर आपले काही बंधू उपोषणाला बसले आहेत. आमरण उपोषण त्यांचं चालू आहे. यांचं एकच म्हणणं आहे की यांची सेवा कंत्राटी जरी असली तरी ज्येष्ठतेनुसार यांना समाविष्ट करून घ्यायला पाहिजे होतं, परंतु नवीन कॉन्ट्रॅक्टरनी यांना रुजू करून घेतलेलं नाही, यांना कमी केलं. आज यांची सेवा सात ते आठ वर्षांपासून इथं सुरू आहे आणि अचानक एखादा कॉन्ट्रॅक्टर येतो आणि सांगतो की तुमची सेवा आजपासून बंद झाली, तर हा फार गंभीर विषय आहे. यामुळं हे सगळे बेरोजगार झालेले आहेत आणि रोजगार मिळणं हा यांचा जन्मसिद्ध अधिकार आहे. त्याच्यामुळं कॉन्ट्रॅक्टरला आम्ही अशी तंबी देऊन आलेलो आहोत की येत्या दोन दिवसात जर तुम्ही या सगळ्यांना मोठ्या पद्धतीनं एक आंदोलन करू आणि तुम्हाला इथं काम करण्यासाठी अडचण निर्माण करू. आमचं आतमध्ये ई साहेबांसोबत बोलणं झालेलं आहे, त्यांनीही म्हटलं आहे की जे सेवा ज्येष्ठतेनुसार या सगळ्यांना रुजू करून घ्यावं घेतलेलंच पाहिजे, परंतु अजूनही वाटाघाटी चालू आहेत. वाटाघाटी जोपर्यंत सातही लोकांना हे रुजू करून घेणार नाही तोपर्यंत हे आंदोलन चालू राहणार आहे.
मी प्रवीण चिखले, मी माझ्या सहकार्यासोबत तो उपोषणाला बसलेलो आहे. आमची मागणी एकच आहे की अनुभवानुसार आमच्या सगळं कंत्राटी कर्मचारी यांना कामावर सामावून घेण्या घेतलं गेलं पाहिजे, त्याकरिता आमचं हे उपोषण आहे. आणि आमची एकच मागणी आहे कंत्राटदाराला की बा जो अनुभव ज्या कंत्राटदारी कर्मचाऱ्याला अनुभव आहे त्यानुसार त्याने सामावून घेतलं पाहिजे सेवाज्येष्ठतेनुसार.
तुम्ही किती दिवसापासून बसलेले आहे उपोषणाला?
आम्ही आजपासून उपोषणाला बसला आहे. आमचा कामाचा अनुभव पाच ते सात वर्षापासूनचा आहे, त्यामुळे त्यांनी आम्हाला अनुभवानुसार कामावर सामावून घेणं पाहिजे, हीच आमची मागणी आहे सर्वांची.
अच्छा. आता दिवसभरात कोण कोण भेटायला आला तुम्हाला?
दिवसभरात भरपूर जण आम्हाला उपोषणाला भेट दिली आहे. त्यामुळे उमेश भाऊ, उमेशदादा शहाणे, शनीत भाऊ राऊत, भूषण भाऊ कोकाटे, नवघरे काका, राहुल भाऊ पंडागळे, माजी नगरसेवक सुनीताताई कुमरे अशा भरपूर लोकांनी आम्हाला उपोषणास्थळी भेट दिलेली आहे.
अच्छा. शासकीय कर्मचारी कुणी आलं का?
शासकीय कर्मचारी अजूनपर्यंत कोणीही उपोषणाला भेट दिलेली नाही.
एम एस सी बीतले कोणते अधिकारी?
नाही नाही त्यांनी पण भेट दिलेली नाही.
त्यांचा काही प्रस्ताव वगैरे तुमच्याकडे आला का आता?
नाही, आम्ही आतमध्ये बोलावलं त्यावेळी गेलो होतो. उमेशदादा शहाणे होते आमच्यासोबत आणि शनीत राऊत होते, त्यांनी चर्चा झालेली आहे, पण काही अजून योग्य तो निर्णय त्यांनी काढलेला नाही, निकालही काढलेला नाही अद्यापर्यंत.
अच्छा. हे तुमचं आंदोलन किती दिवस राहील?
तरी आता त्यावरती तोडगा निघेपर्यंत आमचं चालू राहील. ज्यावेळेस आमचा पूर्ण साथी जणांचा कंत्राटी कामगाराचा जो आमच्या ऑर्डरचा प्रश्न आहे तो निघेपर्यंत आम्ही उपोषणाला बसणार.